नमस्कार. छत्रपती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मान्य श्री राहुलदादा पवार, त्यांचे बंधू पैलवान वैभवदादा पवार आणि त्यांचे बंधू आणि त्यांचे सगळे मित्रपरिवार यांनी काल बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिरजगाव जिल्हा अहमदनगर येथे छत्रपती शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं एक फार सुंदर कुस्तीचं मैदान आयोजित केलं होतं आणि या मैदानात एक नंबरला डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची कुस्ती घेतली होती. पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध सोनू कुमार पंजाब केसरी अशी कुस्ती एक नंबरला झाली आणि ती कुस्ती आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनल चॅनलवरती पाहणार.
डाव्या पायाला डिक्याप लावलेला पहिला आणि सर्व परिचित सगळ्यांचा आवडता डबल धमाका डबल बार उडवलेला पैलवान शिवराज भाऊ राक्षे, पुणे जिल्हा खेड तालुका राक्षेवाडी नावाचं गाव छोटस. कुस्ती चालू झाली. एका शेतकरी कुटुंबातला पैलवान, वडील आई शेती बघतात आणि दुधाचा व्यवसाय. नोंद घ्या सगळ्यांनी. भाऊ कायमच शिवराजवर लक्ष देतोय. युवराज राक्षे याच्यापेक्षा मोठा आहे, थोरला आहे. कायमच लक्ष आहे युवराजचं शिवराजवर. काय नावं ठेवलेत आई वडिलांनी बघा, थोरला युवराज, धाकला शिवराज. दोन एकर जमीन, दोघे भाऊ, वडील मोठे पैलवान आणि भावाने आणि वडिलांना ठरवलं आपल्या धाकल्या भावाला पैलवान करायचं, आपल्या बारक्या मुलाला पैलवान करायचं. शिवराजला पैलवान केलं. सुरुवातीला गावात कुस्तीला श्री गणेशा गिरवला, त्यानंतर ना आळंदीत कुस्तीसाठी सरावाला आला दिनेश गुंड सरांकडे. काही काही दिवस तिथेही सराव केला शिवराजनं आणि त्यानंतर ना आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आला अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवार यांच्याकडे. नोंद घ्या सगळ्यांनी. कपचा घेतला शिवराजनं, सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे आहे. स्पॉन्सर सुद्धा म्हणत असतील, काय तब्येत आहे. खरोखर राहुल शेठ पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान घेतलेलं आणि एक चांगलं मैदान आपण मिरजगावला यशस्वी केलेला. खरोखर सगळ्यांनी राहुल शेठसाठी, वैभवसाठी टाळ्या करा सगळ्यांनी. आणि असंच मैदान ते प्रत्येक वर्षी घेणार आहेत असा संकल्प केलेला.
मिरजगाव.
रोपवाटिका केलेली, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एक चाक लावतोय. प्रत्येक जण मैदानामध्ये फिरतायत. तानाजी भाऊ असतील, दादोसाहेब असतील, निलेश भाऊ गायकवाड असतील, त्यांचंही नियोजन चाललेलं आहे. आणि एकेरी का संपलेल्या कुस्तीत शिवराज.